चोपड्यात युवा शेतकऱ्याचा नवा प्रयोग, मिरचीच्या शेतात आंतरिक पीक म्हणून टरबूजची लागवड. चोपड्यातील युवा शेतकऱ्याने पावसाळ्यात मल्चिंग पेपरवरती टरबूजाची लागवड केली होती. त्यावेळी टरबूजाला चांगला भाव मिळाल्याने उत्पन्नही चांगलं मिळाले. पावसाळ्यात टरबूज लागवडीच्या वेळेस मल्चिंग पेपर टाकलेला होता. तो मल्चिंग पेपर न काढता लेबरच्या सहाय्याने, ट्रॅक्टरच्या सहाय्याने मशागत न करता त्याच बेडवर, त्याच मल्चिंग पेपरवर मिरची लागवड केली. मिरचीची लागवड केल्यानंतर पंधरा दिवसांनी आंतरपीक म्हणून टरबूज लागवड केली. काही शेतकरी नवीन बेड, नवीन मल्चिंग पेपर न टाकल्याने प्लॉट्स यशस्वी होणार नाहीत असे सांगतात, परंतु या शेतकऱ्याने मनाने मेहनत करत आज अगदी उत्कृष्ट प्रयोग केला. जुना मल्चिंग पेपरवरती मिरची लागवड करून टरबूज आंतरपीक लागवडीचा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे. यामुळे मल्चिंग पेपरचा, मजुरांचा खर्च, ट्रॅक्टरचा खर्च हा सगळा वाचलेला आहे. आता मिरची तोडणी सुरू आहे. मिरचीलाही आता चांगला भाव मिळत आहे. मिरचीमध्ये आंतरपीक टरबूज लागवड केली आहे, त्यामुळे दोन्ही पिकांना मिळणारा भाव, त्यामुळे शेतकऱ्याला तोटा होऊ शकत नाही. योग्य नियोजन करून शेती केली तर चांगलं उत्पन्न आपण घेऊ शकतो, हे लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी शेती केली पाहिजे, असे शेतकरी चंद्रकांत पाटील यांनी आवाहन देखील केले आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
नमस्कार सर, माझे नाव चंद्रकांत सदाशिव पाटील, राहणार खडगाव, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. तर सर, आपण बघू शकता मिरची आणि टरबूज आपण लागवड केलेली दिसते आपल्याला. तर मी ही हे जे मल्चिंग दिसतंय आपल्याला, हे मी पावसाळ्यात याच्यावरती पहिले टरबूज लागवड केलेली होती. नंतर परत पावसाळा आटोपल्यानंतर ही मल्चिंग जशीच्या तशी मी राहू दिली. त्यावरती मी पहिले मिरची लागवड केली. नंतर पंधरा दिवसांनी त्याच्यावरती परत टरबूजची लागवड ही मी केलेली आहे. तरी आपण बघू शकता की कशा प्रकारे प्लॉट हा बसलेला आहे. अतिसुंदर हा प्लॉट बसलेला आहे आणि आमच्या एरियातच नाही तर चोपड्या तालुक्यात हा प्रथम म्हणजे मिरची आणि टरबूज लागवडीचा माझा निर्णय सक्सेस झालेला आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे मिरच्या लागवड झालेली आहे आणि टरबूज पण कसे आहेत. तर सर, मी असं सांगू इच्छितो की जो पावसाळ्याचा जो माझा म्हणजे नवीन जो खर्च होता माझा आता परत मग की मल्चिंग नवीन लागेल मला, की लेबर नवीन लागेल, ट्रॅक्टरची मशागत, हे माझं आधी काही वाचलेलं आहे. तर त्याच्यावरती जुन्या बेडवरतीच मी ही लावणी केलेली, याच्यात ट्रॅक्टर वगैरे घालून काही कुठली मशागत ही नवीन केलेली नाही. तर मिरची लागवड झाल्यानंतर पंधरा दिवसांनी टरबूज वगैरे लागवड झाली. तर आपण जो
काही काही जणांनी तुम्हाला श- सांगितलं असेल की हा प्लॉट सक्सेस होणार नाही असं.
हो, मला बोलले काही लोक की शेतकरी सगळे जे आजूबाजूचे परिसरचे की बुवा हे जुनं बेड आहे, त्याच्यावरती सक्सेस होणार नाही, तू याला नवीन ट्रॅक्टरनी मशागत कर, नवीन मल्चिंग टाक, तेव्हा चांगलं उत्पन्न येईल. परंतु मी कोणाचे न ऐकता हे प्रयोग हा सक्सेस केलेला आहे मी.
म्हणजे जो आपला जो न नवीन लाग लागणारा जो खर्च आहे तो वाचला.
हो, वाचलेला आहे.
हां. आणि आंतरपीक घेण्याचं क कसं ठ म्हणजे विचार कसा केला याचा?
अ, मिरचीमध्ये आंतरपीक घेतलं घेताय आपण टरबूज, याचा का काय फायदा होऊ शकतो?
हं, हं, हं. फायदा एकच की कुठल्या तरी एका पिकामध्ये आपल्याला फायदा हा नक्कीच होऊ शकतो. किंवा टरबूज आता समजून घ्या, यावर्षी लागवड जास्त झालेली आहे टरबूजची, तर एखाद्या वेळेस बाय चान्स भाव न मिळाल्यामुळे आपल्याला प्लस म्हणून ही मिरची आपल्याला कुठेतरी तारून घेईल. म्हणजे मिरचीला भाव मिळेल, नाहीतर मग टरबूजला भाव मिळेल. एका पिकामध्ये तरी आपल्याला उत्पन्न हे हमीचं मिळेल.
मिळेल. म्हणजे जे आपण शेतकरी पारंपरिक शेती करतो त्या त्या ती शेती न करता कुठलं असं वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे.
हो, तर असेच वेगवेगळे प्रयोग आता या शेतकऱ्यांनी आपल्या शेतकऱ्यांनी करायला पाहिजे.
म्हणजे आता क प श खतांचे वगैरे सगळे भाव वाढलेले आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव नसतो.
नसतो.
मग शेतकरी कुठंतरी एक नाराज होतो, चिंतेत, कर्जबाजारी होतो.
हो, नक्कीच
तर असे काहीतरी प प्रयोग केले पाहिजे. हां.
केलेच पाहिजे.
तर हे आपले तुमच्यासारखे जे युवा शेतकरी आहेत त्यांना काय आपण आव्हान करू इच्छिता?
मी युवा शेतकऱ्यांना सगळ्यांना एकच सांगू इच्छितो की त्यांनी असेच नवनवीन प्रयोग हे करायलाच पाहिजे. जेव्हा मी लागवड करत होतो पावसाळ्यात टरबूजची सर, तेव्हा मला शेतकरी अक्षरशः माझ्याकडे व्हिडिओ आहेत ते के म्हणजे ते जेव्हा लागवड केली होती तेव्हा किती पाऊस झाला आणि किती पाण्यामध्ये हे बेड ओले झाले होते, माझ्याकडे ते व्हिडिओ बनवलेले आहेत मी. तर मला तेव्हा शेतकरी सांगायचे की तू सगळा वेडापाना करतोय बुवा, काहीतरी एक कुठलं काही पण करतोय तो, आपलं आपलं सोयाबीन वगैरे पेरला असता बुवा. तर तुम्हाला सांगतो, सोयाबीन मी एवढ्या या तीन बिघ्यामध्ये मिरची आपलं टरबूज लागवड केली होती पावसाळ्याची, आणि त्या दुसऱ्या शेतामध्ये तीन बिघ्यामध्ये मी सोयाबीन लागवड केली होती. तिथे मला अक्षरशः सोयाबीनला रोटा मारावा लागला. बियाणाचा खर्च, लावणीचा खर्च, निंदणीचा खर्च, सगळेच खर्च गेले माझे, ट्रॅक्टरची सगळे सगळे, म्हणजे एक रुपया नाही आला. शेत जसंच तसं पडलं माझं. तर हे मी सक्सेस झालो. तर तेच लोक मला आज म्हणतात की तू खरंच काहीतरी वेगळं केलं बुवा.
आणि टरबूजमध्ये चांगलं आपलं उत्पन्न
हो, भरपूर उत्पन्न मिळालं मला. मी सांगतो सर तुम्हाला, मला या तीन बिघ्यामध्ये पस्तीस टन आलेलं आहे सर.
आणि भावही चांगला मिळाला.
भाव मला पंचवीस हजार रुपये टन याप्रमाणे मिळालेला आहे.
बरोबर. मग
तर काहीतरी साडेसात पावणे आठ लाखापर्यंत मला झालेलं आहे.
झालेलं आहे. म्हणजे असं वेगवेगळे जर प्रयोग केले तर शेतकरी जो आहे तो कुठंतरी नफ्यात राहू शकतो.
हो, तीनच महिन्यामध्ये. हो हो, नफ्यात राहू शकतो. नाहीतर पारंपरिक पिकं जर आपण तेच पकडून बसलो तर शेती ही खूप कठीण आहे मग.
हं. खूप कठीण आहे म्हणजे.
हो, सोपी तितकीच आहे, फक्त चालवलं डोकं तर आहे भरपूर शेतीत.
बरोबर बरोबर.
म्हणजे सांगायचं तात्पर्य एकच की बुवा नवनवीन प्रयोग हे शेतकऱ्यांनी आता हे नवीन युवा पिढीने करायला पाहिजे.
क करायला पाहिजे.
हो.
Loknayak news.